मेसेजेस आहेत, पाटील तुम्ही किती आपटा, किती प्रयत्न करा, भाजप येत नसते, महायुतीचा सुपडा साफ होणार आहे. आता फक्त आता कसं पाटील म्हणतील तसं, आता फक्त हाच फॅक्टर चालणार आहे, तोच फॅक्टर चालणार आहे, उबाठाच चालणार आहे, जरांगे फॅक्टर चालणार आहे, हा <clears throat> महाराष्ट्राचे मालक वगैरे अशा पद्धतीचे शब्द लक्षात घ्या. महाराष्ट्राचं किंवा या देशाचं कोणी मालक नाही, आपण धर्मरक्षक आहोत. तो कुलकर्णी, तो उमरीकर, तुम्हाला सांगतो आता पाटील म्हणतील तसंच वगैरे वगैरे, हे जेही काही उजव्या विचारसरणीचे चॅनल्स आहेत, मग त्याच्या कमेंट्समध्ये तो Sachin Patil पण लय माजलाय दादा, त्याचा पण समाचार घ्या. मग त्यांनी मग पोस्ट टाकल्यात, मग छोट्या छोट्या रील्स केल्यात, अय गुलगुल्या आता कसं पाटील म्हणतील तसं वगैरे वगैरे, टरबूज फोडायचं आहे, अमुक करायचं आहे, बॉडी शेमिंग केली, ज्याही काही गोष्टी केल्यात आतापर्यंत, त्याचा आता बदला घ्यायची वेळ आलेली आहे आणि आपण हे तशाच पद्धतीनं पोस्ट करायचे. ते पाठ फिरवली, फक्त ते मोकळे व्यक्त होऊ शकले नाही, तोंडाला शाई लावतील, मारहाण करतील, झोडतील या भीतीने. पण बरेच लोक जी कुजबुज होती, बऱ्याच लोकांच्या मनामध्ये जी भावना होती ती अशाच पद्धतीची होती की सुपडा साफ वगैरे ठीक आहे, पण आजपर्यंत मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये प्रत्येक पक्षाने सारखंच कॉन्ट्रीब्युशन दिलंय, त्या तुलनेत भाजपाचं मराठा आरक्षणाच्या विरोधातलं कॉन्ट्रीब्युशन कमी आहे, किंबहुना भाजपाच्या ओबीसी नोंदणीसाठीचं कॉन्ट्रीब्युशन जास्त आहे. तरी सुद्धा आम्हाला भाजपाचा सुपडा साफ करायचा आहे आणि आम्हाला टरबूज फोडायचा आहे, ही रणनीती सामान्य लोकांना तितकीशी पटलेली नाही, भावलेली नाही, हे याच्यातून स्पष्ट होते. जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. सर्वप्रथम मी सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतोय. महायुतीचा प्रचंड बहुमताने, आजपर्यंत आपण फक्त ऐकत आलेलो आहे की प्रचंड बहुमताने विजयी करा, पण आज प्रत्यक्षात एक ऐतिहासिक अभूतपूर्व असा विजय महायुतीचा झालेला आहे. या विजयामध्ये सहभागी असलेल्या सर्व लोकांचा, सर्व धर्मरक्षकांचा, सर्व धर्मवाद्यांचा, सर्व हिंदुत्ववाद्यांचा याच्यामध्ये सहभाग आहे आणि त्या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आज हा जनतेचा विजय आहे, जनतेने कौल दिलेला आहे आणि हा बऱ्याच लोकांच्या प्रयत्नांचा विजय आहे. यामध्ये प्रत्येकाने, प्रत्येक धर्मवाद्याने, प्रत्येक धर्मवेड्याने ज्या पद्धतीने स्वतःचा आपापला वाटा उचललेला आहे या विजयामध्ये, त्या सर्वांचे मी आभार मानतो. यावेळी प्रयत्नांची पराकाष्ठा केली सगळ्या लोकांनी. कधी नव्हे ते मी दिवसाला 3-3 4-4 व्हिडिओ सोडलेत. माझ्या स्वतःच्या काही नियमांच्या विरोधात जाऊन सुद्धा लाडकी बहीण योजनासारखे मी वारंवार वारंवार ते विषय रेटले आणि प्रयत्नपूर्वक खूप हातपाय मारून एक अशी इच्छा मनातली आणि ही तळमळ जी होती, हे मी कोणावर उपकार म्हणून किंवा कोणासाठी नाही केलं, हे मी माझ्या माझ्या स्वतःच्या समाधानासाठी की लोकसभेच्या वेळी प्रयत्न मी केलेच नाहीत किंवा प्रयत्न अपूर्ण पडले. यावेळेस ना मला असं वाटलं की बाबा सत्ता असली पाहिजे, यासाठी मी माझा 100% देण्याचा प्रयत्न केला आणि भरपूर वेळ मी या कामात दिला. ते प्रयत्न त्याचा चीज झालाय असं मला वाटतंय. वास्तविक पाहता भाजपाच्या, महायुतीच्या, शिवसेनेच्या आणि अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसच्या ह्या यशामध्ये माझं काही योगदान नाहीये. माझे फक्त प्रयत्न आहेत जे प्रामाणिकपणे मी माझ्या बाजूने केले. पण तमाम त्या लोकांनी ज्या लोकांनी जागृती पसरवली आणि समाजापर्यंत योग्य नरेटिव्ह पोहोचवलं, फेक नरेटिव्ह संपवले, यांनी उभ्या केलेल्या हे जेही कटकारस्थानं आहेत यांना मोडून काढलं, याच्यासाठी मी सर्वांचे मनपूर्वक आभार इथे व्यक्त करतो. आज हा व्हिडिओ मी काही आभार व्यक्त करण्यासाठी केलेला नाहीये. विजय मिळवणे हे कठीण कार्य आहे, पण ते तुलनेत सोपं आहे विजय टिकवण्याच्या. मिळालेला विजय, मिळालेलं यश टिकवणे, यशाच्या धुंदीत उन्मादात वाहून न जाणे हे एका धैर्यशील स्थितप्रज्ञ व्यक्तीचं लक्षण असतं. ही स्थितप्रज्ञता आपल्या धर्मातून सांगितलेली आहे, ही धर्मातून येते आणि ही स्थितप्रज्ञता प्रत्येकाने आपल्या अंगी बाणवावी असा मी प्रत्येकाला आवाहन करतो इथे या ठिकाणी की त्याला कारण असं आहे की हा जो समभाव आहे, सर्वाठाई समभाव, हा सुखाच्या प्रती आणि दुःखाच्या प्रती तुमचा भाव हा सारखाच असला पाहिजे. हे काही आध्यात्मिक गोष्ट आहे, खूप अशातला भाग नाही, खूप प्रॅक्टिकल गोष्ट आहे, व्यावहारिक गोष्ट आहे. आज आपला विजय झाला आहे, यश दुसऱ्यांना डिवचण्यासाठी नाहीये, लक्षात घ्या. विजयाला साजरा करणं हा भाग वेगळा आहे, कारण की लोकांना हर्ष झालेला आहे, आनंद झालेला आहे, आणि त्याचा उन्माद करणे हा दुसरा भाग आहे. काल परवापर्यंत मला माहिती आहे, मला सुद्धा व्यक्तिगत खूप मेसेजेस आहेत, पाटील तुम्ही कितीही आपटा, कितीही प्रयत्न करा, भाजप येत नसते, महायुतीचा सुपडा साफ होणार आहे. आता कसं पाटील म्हणतील तसं, आता फक्त हाच फॅक्टर चालणार आहे, तोच फॅक्टर चालणार आहे, उबाठाच चालणार आहे, जरांगे फॅक्टरच चालणार आहे, हा <clears throat> महाराष्ट्राचे मालक वगैरे अशा पद्धतीचे शब्द लक्षात घ्या. महाराष्ट्राचं किंवा या देशाचं कोणी मालक नाही, आपण धर्मरक्षक आहोत. धर्मरक्षकापेक्षा मोठी पदवी, धर्म म्हणजे काय, जे योग्य आहे ते, धारयती इति धर्मा, जे धारण करण्यायोग्य आहे, जे सत्य आहे तो धर्म आहे, जे योग्य कर्म आहे तो धर्म आहे. त्या योग्य कर्माचे आपण रक्षक आहोत म्हणून स्वतःला धर्मरक्षक म्हणून घ्या, रॅदर मालक म्हणून घेण्यापेक्षा. महाराष्ट्राचे मालक ठरवतील, महाराष्ट्राचा कोणी मालक नाही, लक्षात. आता त्यांनी हा अनुवाद केलाय.
कोणीतरी छपरी येतोय भामटा गॉगल वॉगल लावून, अय तो कुलकर्णी, तो उमरीकर, तुम्हाला सांगतो आता पाटील म्हणतील तसंच वगैरे वगैरे, हे जेही काही उजव्या विचारसरणीचे चॅनल्स आहेत, मग त्याच्या कमेंट्समध्ये तो Sachin Patil पण लय माजलाय दादा, त्याचा पण समाचार घ्या. मग त्यांनी मग पोस्ट टाकल्यात, मग छोट्या छोट्या रील्स केल्यात, अय गुलगुल्या आता कसं पाटील म्हणतील तसं वगैरे वगैरे, हा टरबूज फोडायचं आहे, अमुक करायचं आहे, बॉडी शेमिंग केली, ज्याही काही गोष्टी केल्यात आतापर्यंत, त्याचा आता बदला घ्यायची वेळ आलेली आहे आणि आपण हे तशाच पद्धतीनं पोस्ट करायचे ते ही सभ्यता नाही, ही संस्कृती नाही. रणांगणावर जे शौर्य दाखवायचं आहे, जो पराक्रम दाखवायचा आहे, जो पुरुषार्थ दाखवायचा आहे, तो रणांगणावर दाखवायचा आहे. हे डिवचणे, चिडवणे, टोमणे मारणे हे पुरुषार्थाचं लक्षण नाही. मी विनंती करतो कळकळीची प्रत्येकाला की अशा पद्धतीने डिवचण्याचं वगैरे, आता मला जे मेसेज आलेले आहेत, पाटील तुम्ही किती आपता, मी त्यांना काही रिप्लाय दिला नाही, अरे आता कसं वाटतंय, गारगार वाटतंय, सुपडा साफ वगैरे, काही नाही, त्याची आवश्यकता नाहीये. आज त्यांना सांत्वनाची आवश्यकता लक्षात घ्या. ते तुमचे शत्रू नाही आहेत, ते एका मतप्रवाहातून आलेले आहेत. हा, त्या मतप्रवाहाचा माज अर्थातच जास्त झालेला होता. अर्थातच मी वारंवार बोललोय की मला भीती कशाची वाटते, मी भाजपाला समर्थन का देतोय, मी संघ भाजपाच्या विचारांना का हे करतोय, किंवा मी महायुतीला का समर्थन देतोय, कारण की मला ह्यांच्या चुका आहेत, यांना काहीतरी वठणीवर आणायचे, यापेक्षा ह्यांचा माज मला जास्त भयंकर वाटतोय. घुसून मारू, तोंडाला काळा फासू, असं करू तसं करू, कॉलर फाडली पकडली, हे केलं ते केलं, अमुक ढमुक, रस्ते जाम करू, मुंबई बंद करू, हे ते, हे आपल्याला बंद करणारी लोक नकोय. आपल्याला चालू करणारी, सृजनशील कार्य करणारी लोक हवी आहेत, विकासाची कास धरणारी लोक हवी आहेत. बंद पाडू, तोडू फोडू याच्यासाठी नाही. सज्जनांच्या समाजाची निर्मिती करायची आहे तर सज्जनांचं सरकार, रक्षणकर्त्यांचं सरकार आपल्याला हवं आहे, याच्यासाठी आपण प्रयत्नरत होतो आणि आज ते झालेलं असताना रक्षकांनी अशा पद्धतीची भूमिका वठवणे योग्य नाहीये. त्याच्यामुळे मी विनंती करतो की कृपया पोस्ट करताना, बोलताना, भाष्य करताना त्याच्यामध्ये एक सर्वसमावेशकता असली पाहिजे, माज असता कामा नये. हे प्रत्येकाने मी इथून विनंती करतो की हे प्रत्येकाने गोष्ट लक्षात ठेवा. आज आपली जबाबदारी प्रचंड वाढलेली आहे. आज विजय झालाय याच्यामुळे दडपण यायला पाहिजे ऍक्च्युली आपल्याला, खरोखर दडपण याच्यासाठी यायला पाहिजे की मी जितकं लोकांना सांगितलंय भाजपा, शिंदे सरकार, शिंदेचं मी जितकं समर्थन केलंय, उद्या चालून लोक मला विचारतील, ज्या लोकांनी माझ्यामुळे मतदान केलं असेल आणि केलंही नसेल तर त्यांनी त्यांच्या स्वतःच्या व्यक्तिगत किंवा त्यांनी मतदान महायुतीला केलंही नसेल तरीही ते मला जाब विचारणार आहे. ह्या विचार प्रत्येकाने मनाशी ठेवणं गरजेचं आहे. Great power comes with great responsibility. मोठी शक्ती भेटल्यानंतर त्याच्यासोबत मोठमोठ्या जबाबदाऱ्या सुद्धा तुमच्या जवळ येतात आणि ते पेलवण्याची क्षमता तुमच्यामध्ये असली पाहिजे. आज आपल्याला जबाबदारीसाठी कसरत करावी लागणार आहे. स्वतःला शारीरिक, मानसिक आणि सामाजिक, राजकीय दृष्ट्या तयार करायचं आहे पुढची जबाबदारी पेलण्यासाठी. आज आपल्याला दडपण यायला पाहिजे एवढ्या मोठ्या विजयाचं. आता ईव्हीएम वर खापरं फुटतील, सुपडा साफवाले आता ईव्हीएमच्या नावाने बोंबा हे करतील, लोकशाहीचा खून झाला, लोकशाही मेली, आता त्याला म्हणू आपण विधवा विलाप सुरू होईल. आता सगळ्या ह्या गोष्टी, सगळे आरोप प्रत्यारोप यासाठी आपण स्वतःला मानसिकरित्या तयार केलं पाहिजे. आता दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण केल्या जाईल भविष्यामध्ये, जाती जातींमध्ये तणाव वाढवला जाईल भविष्यामध्ये. भविष्यामध्ये अजूनही जास्त ब्राह्मण समाजाला टार्गेट केला जाईल, त्याच्याकडून हिंदू धर्माला जास्त प्रमाणात टार्गेट केला जाईल, दलितांच्या आणि मुसलमानांच्या न्याय आणि हक्काच्या गप्पा केल्या जातील, त्याची सुद्धा खापर, त्यांच्यावर कशा पद्धतीने अन्याय होत आहे, महाराष्ट्र अजूनही कसा इंटॉलरंट होतोय, अजूनही कसा असहिष्णू होतोय, म्हणजे तो कधी नव्हता पण तो आता होतोय आणि त्याही पेक्षा जास्त होतोय हे दाखवण्याचा प्रयत्न केला जाईल. आपल्या पुढे फेक नरेटिव्हचे येणाऱ्या फिजिकल, मेंटल सगळ्या गोष्टींची जी आव्हानं आहेत ती फार मोठी आहेत, फार प्रचंड आहेत. त्याच्यासाठी आपल्याला आजपासून स्ट्रॅटेजीज बनवाव्या लागतील. त्यांच्याशी आपल्याला कशा पद्धतीनं तोंड द्यायचं आहे, कशा पद्धतीनं समाजाला फेक नरेटिव्ह पासून लांब ठेवायचं आहे, हा सगळा प्रयत्न आपल्याला करायचा आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. राहिला प्रश्न उन्मादाचा, माजाचा, ज्या लोकांनी आतापर्यंत केला. जसं मी सांगितलं की महाराष्ट्राचा कोणी मालक नाही. आता उपोषण सुरू होईल, परत परत आरक्षणाचा फॅक्टर सुरू होईल. एकीकडे ज्या समितीमध्ये मी सांगितलं, माझे मित्र सुद्धा त्या समितीमध्ये काम करतायत की ओबीसीच्या नोंदी शोधण्याच्या, आणि त्या ओबीसीच्या नोंदी शोधून, लाखो ओबीसीच्या नोंदी शोधून त्यामध्ये कित्येक लोकांना ओबीसीचं सर्टिफिकेट मिळून त्यांना नोकरी लागली. याचं श्रेय जरांगे पाटलांना जातं आणि तशा पद्धतीचे बॅनर सुद्धा गावागावामध्ये लागतात, बघा पाटलांनी आमच्यासाठी एवढं केलं. अर्थातच सुरुवातीच्या काळामध्ये माझे सगळे तुम्ही व्हिडिओ बघा, मी जरांगे समर्थनार्थच बोललेलो आहे. पण अचानक असं काय झालं की बोलता बोलता मध्यंतरी आपण याला जर का युद्ध म्हणतो आणि हे जर का म्हणजे दिवस रात्र आम्हा युद्धाचा प्रसंग आणि हा दिवस रात्र युद्धाचा प्रसंग आणि आपण याला युद्ध कार्य म्हणतोय, आपण याला संघर्ष म्हणतोय, तर संघर्षामध्ये युद्धामध्ये थांबायचं नसतं आणि अजान ऐकून तर अजिबातच थांबायचं नसतं. सज्जाद नोमानी सारख्या व्यक्तीच्या मांडीला मांडी लावून बसायचं नसतं आणि त्यामुळे एक मोठा घटक त्याचं मन दुखावलं जातं. बटेंगे तो कटेंगेचा फॅक्टर चालला, एक है तो सेफ हैचा फॅक्टर चालला. लोकांनी विचार करायला सुरुवात केलेली आहे की गुजरातचं उदाहरण तुम्ही नेहमी देत राहिले की महाराष्ट्राचा गुजरात होईल, पण लोकांना याची जास्त भीती आहे की महाराष्ट्राचा गुजरात झाला तरी चालेल पण पश्चिम बंगाल होता कामा नये. तर हा फॅक्टर जास्त चालला. गुजरात होईल याचा अर्थ काय होईल, कशा पद्धतीनं गुजरात केला जाईल? म्हणजे महाराष्ट्रामध्ये एफडीआय 52% फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आल्यानंतर महाराष्ट्राचा गुजरात कसा होईल? जर का त्या अँगल नव्हतं असेल की गुजरात सारखी प्रगती होईल असं तुम्हाला म्हणायचं असेल तर हरकत नाही ना, गुजरातपेक्षाही जास्त महाराष्ट्र एक नंबरवर यावा अशी आमची इच्छा आहे. पण त्यानंतर त्यांच्या जरांगे पाटलांचा जो ॲटिट्यूड बदलला त्यानंतर बऱ्याच लोकांनी तिथून पाठ फिरवली. ती पाठ फिरवली फक्त ते मोकळे व्यक्त होऊ शकले नाही, तोंडाला शाई लावतील, मारहाण करतील, झोडतील या भीतीने.
पण बरेच लोक जी कुजबुज होती, बऱ्याच लोकांच्या मनामध्ये जी भावना होती ती अशाच पद्धतीची होती की सुपडा साफ वगैरे ठीक आहे, पण आजपर्यंत मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये प्रत्येक पक्षाने सारखंच कॉन्ट्रीब्युशन दिलंय. त्या तुलनेत भाजपाचं मराठा आरक्षणाच्या विरोधातलं कॉन्ट्रीब्युशन कमी आहे, किंबहुना भाजपाच्या ओबीसी नोंदणीसाठीचं कॉन्ट्रीब्युशन जास्त आहे. तरी सुद्धा आम्हाला भाजपाचा सुपडा साफ करायचा आहे आणि आम्हाला टरबूज फोडायचा आहे, ही रणनीती सामान्य लोकांना तितकीशी पटलेली नाही, भावलेली नाही, हे याच्यातून स्पष्ट होते. तेव्हा सुद्धा मी या विषयावर बोलायचं टाळलं, कारण की वातावरण खूप पेटलेलं होतं. कालीचरण महाराजांनी वेळेवर येऊन ज्या पद्धतीने जे स्टेटमेंट केलं त्याच्याशी मी सहमत नव्हतो, पण मी त्या विषयावर बोलायचं टाळलं. मला त्या कुठल्याही विषयात बोलायचं नव्हतं, कारण की रात्र वैरायची आहे. कोणालाही डिवचायचं नाही, कोणालाही त्रास द्यायचा नाही आहे, कोणालाही गुलगुल्या वगैरे म्हणायचं नाही आपल्याला, त्यांचे शब्द जरी असले तरी कोणालाही येऊन आपल्याला काहीतरी असं आता कसं झाला का सुपडा साफ वगैरे करायचं नाही, मी विनंती करतो. जरांगे पाटलांचा उद्देश प्रामाणिक होतं आहे, जर का ते मराठा आरक्षणाच्या संदर्भात असेल. सज्जाद नोमानी सोला सोबत घेण्यापासून तर इतर ज्याही त्यांनी गोष्टी केलेल्या आहेत की आम्हाला फक्त महायुतीलाच पडायचं आहे, त्याच्याशी मी बिलकुल सहमत नाहीये. हा आमचा उद्देश, हा जे 24 कॅरेट मराठ्यांचं जे जरांगे पाटलांनी उदाहरण दिलं होतं, 24 कॅरेट मराठी वगैरे काही नसतं, सगळेच मराठी 24 कॅरेट आहेत, सगळ्या 18 पगड जाती 24 कॅरेट आहेत, कोणी नकली नाहीये इथे. तुमच्या पक्षात आलो तर 24 कॅरेट आणि पक्षाच्या विरोधात गेलो तर नकली अशातला भाग नाही. प्रत्येकाचे उद्देश, प्रत्येकाचे उद्दिष्ट वेगळे असतात, प्रत्येकाचे ऍस्पेक्ट्स वेगळे असतात. आमचा ऍस्पेक्ट हा धर्माचा आहे, धर्मरक्षणाचा आहे. आम्ही एक वेगळ्या दृष्टीने विचार करतो, आम्ही एक मोठ्या लार्जर स्केलमध्ये बघतोय त्या गोष्टींना की बाबा सज्जाद नोमानी सारख्याच्या 17 अटी ज्या त्यांनी टाकलेल्या त्या जर का मान्य झाल्या तर उद्या ते आरक्षण भेटून आपल्या हातात खुळखुळेच येतील, त्याचा काही फायदा होणार नाही. लाला मकान म्हणाले रहना तो हमको ही है, या मानसिकतेच्या लोकांच्या हातामध्ये आम्ही सत्ता देऊ शकत नाही ना. वक्फ बोर्डाच्या कायद्याला विरोध करणारी लोक आम्हाला हवी आहेत, त्याच्या समर्थनात उभे राहिलेली लोक आम्हाला नको आहे. त्याच्यामुळे हा दृष्टिकोन आमचा होता, म्हणून आम्ही महायुतीच्या सोबत होतो, पण आम्ही कोणाच्या विरोधात नव्हतो, हेही लक्षात घ्या. मी नेहमी सांगतो, मी मुसलमानांच्या विरोधात नाही आहे, मी माझ्या धर्माच्या सोबत आहे. आणि माझ्या धर्माच्या सोबत असताना जर मला कोणी आडवा आला तर मग 100% त्याला चिरून पुढे जावं लागेल. ही मानसिकता हिंदूंची असली पाहिजे की मी कशाच्या विरोधात आहे, त्याच्यापेक्षा मी कशाच्या समर्थनात आहे, ही भूमिका त्याची असली पाहिजे. उरला प्रश्न की बाबा उबाठा किंवा ह्या नाना पटोले असतील किंवा इतरही संजय राऊत असतील, ह्या लोकांनी ज्या पद्धतीने नेहमी सांगितलं की फोडाफोडीचं राजकारण, मिंदे सरकार, गद्दारी वगैरे वगैरे, खरोखर नैतिक अधिकार या लोकांना होता का की आपला शिवसेनेची स्थापना ज्या तत्वावर झाली त्या तत्वाशी आपण इतक्या प्रचंड प्रमाणात बेईमान झालो. सामनामधून आपण क्रांतिकारी म्हणून नक्षलवाद्यांच्या समर्थनार्थ लेख लिहायला लागलो, किंवा बऱ्याच प्रमाणामध्ये आपण ज्या पद्धतीने घोटाळे केलेत, ज्या पद्धतीने काँग्रेसने तोंडाला पानं पुसली सगळीकडे, तरी सुद्धा नाना पटोले म्हणतात की आम्ही, मल्लिकार्जुन खरगे येऊन म्हणतात की आम्ही 3000 रुपये बहिणींना देऊ, नाना पटोले म्हणतात की त्याच्यामुळे याच्यावर सरकारी खजान्यावर त्याचं ओझं पडेल. तुमचं स्वतःचं खेटर स्वतःच्या पायात नाही, कोणी तत्वांशी गद्दारी करतंय, कोणी स्वतःच्या राष्ट्रीय अध्यक्षाच्या याच्या स्टेटमेंटच्या विसंगत स्टेटमेंट देतोय, कोणी काय करतोय, कोणी काय करतोय, सोलापूरमध्ये तुमचीच माणसं तुमच्या सीट पाडतायत. हा जो सगळा सावळा गोंधळ होता त्याच्यावर मी एक व्हिडिओ केला होता गोंधळात गोंधळ म्हणून. त्याच्यावरच माझ्या एका मित्रानं मला हे केलं होतं की पाटील हा गोंधळ सगळीकडेच असतो ना, आता महायुतीचा सुपडा साफ होणार आहे आणि येणार तर महाविकास आघाडीच आहे. असो, प्रत्येकाचं आपापलं आकलन असतं. पण ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे कोमट पाडणीपासून तर हुहापर्यंत या सगळ्या गोष्टी जनतेने सपशेल नाकारलेल्या आहेत. म्हणजे आता असं म्हणायला हरकत नाही, जी माझी नेहमीची तक्रार असते की प्रगल्भता, वैचारिक प्रगल्भता आमच्या समाजामध्ये, तर आता असं म्हणायला हरकत नाही की निदान वोटिंगच्या मार्फत, मतं देण्याच्या माध्यमातून तरी ती वैचारिक प्रगल्भता आपल्याकडे आलेली आहे, समाजाकडे ती आलेली आहे. तुम्ही कितीही ईव्हीएमच्या नावाने रडा, तुम्ही कितीही काही काही आज म्हणा की लोकशाही मेली, लोकशाही हरली वगैरे वगैरे, गद्दारांचा विजय झाला, तुमच्या म्हटल्याने तसं काही होणार नाहीये. जनतेचा कौल साफ आहे आणि जनतेने त्याचा कौल दिलेला आहे. आता भविष्यामध्ये ज्याही तक्रारी आमच्या होत्या भाजपाकडून, आता भाजपा सत्तेत आलेली आहे म्हणजे आम्ही आता टोपलंभर लोणी घेऊन बसलेलो आहे त्यांना चोळायसाठी, अशातला भाग. आता आमच्या रडारवर भाजपा असणार आहे, आमच्या रडारवर आता हे सत्तेतले लोक असणार आहेत, महायुती असणार आहे. आता आम्हाला काही व्यक्तिगत उत्कर्ष साधायचा नाहीये, मला गाडी बंगला घ्यायचा नाहीये, मला तुमच्याकडून पेटेंटची अपेक्षा नाहीये. ज्या धर्मासाठी, धर्मरक्षणासाठी करणे अति आम्हासी, ज्या धर्मासाठी धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, ज्या धर्मासाठी आम्ही भांडतोय, ज्या धर्मासाठी आम्हाला ज्या हिंदू देवी देवता धर्मशास्त्र यांचा प्रचार प्रसार करायचा, यांची विटंबना नको आहे. जो धर्म आम्हाला रुजवायचा आहे, जी राष्ट्रनिष्ठा, निष्ठाची धर्मनिष्ठा आम्हाला रुजवायची आहे, याच्यामध्ये आम्हाला तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे आणि कुठल्याही पद्धतीच्या आडकाठीची अपेक्षा नाही आहे. आम्ही अत्यंत संयत आणि संयमित मार्गाने आणि सनदशीर मार्गाने आमचा लढा कायमस्वरूपी चालू ठेवू. आम्ही अशा पद्धतीने धर्म मांडत राहू. हा देव देतो तीक्ष्ण उत्तरे पुढे व्हावे असे बरे. भाषा टोकदार राहील, जहरी राहील, बऱ्याचशा लोकांना ती पचणार नाही, पण याच पद्धतीने आम्ही धर्मरक्षणाचं कार्य अविरत करत राहू. आणि त्यामुळे अपेक्षा आहे की दगडापेक्षा वीट मऊ असं आम्हाला म्हणायचं काम पडू देऊ नका आणि कायमस्वरूपी आमच्या पाठीशी ठामपणे आम्ही असं म्हणू शकलो पाहिजे की बाबा धर्मरक्षकांचं राज्य आहे, धर्ममार्तंडच्या रक्षकांचं राज्य आहे, धर्माचं राज्य आहे. खरोखर इथे आता हिंदूंचं सरकार आलेलं आहे असं आम्हाला वाटेल, अशी अपेक्षा आम्ही महायुतीकडून करतो. आणि सर्वांना परत एकदा अभिनंदन सर्वांचं. माझं सुद्धा अभिनंदन करा, मी सुद्धा काहीतरी थोड्याफार प्रमाणात प्रयत्न केले आहेत, मी सुद्धा तुमचं अभिनंदन करतो आणि सहकार्य असू द्या. माझे विचार पडत असतील तर धन्यवाद. जय श्रीराम, हर हर महादेव.